स्वातीबाईची आंघोळ चालली काय? आ
मग काय.
रुद्र ध्रुवा.
तर नवीन घरामध्ये जाण्या अगोदर जागरण घालणं जरुरी आहे आणि जागरण घालायचं म्हटलं तर देवसुद्धा त्यामध्ये करावे लागतात. म्हणजे काय असं कंपल्सरी नाही, पण आमचे देव जुने झाले त्यामुळे आम्ही नवीन देव केले. आणि जेजुरीला गेल्यानंतर नवीन देव जर आपण केले तर तिथं आपल्याला कऱ्हा नदीमध्ये त्या देवांना स्नान घालावे लागते, तर ते सुद्धा आम्ही इथं केलं. आणि आमची सगळी फॅमिली इथं आली होती, तर इथे सुद्धा मस्त अशी पूजा वगैरे करून आम्ही घेतली.
तर आता आलेलो आहे कऱ्हा नदीमध्ये. तर इथे आंघोळ वगैरे झाली आमची आणि आता नैवेद्य ठेवायसाठी आलेलो आहोत.
पूजा सुद्धा झाली देवाची.
पूजा पण झाली आहे. व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही, <laughs> दोघी पण पूजेसाठी बसलो होतो, त्यामुळं व्हिडिओ घ्यायला कोणी घेतलाच नाही. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एक नैवेद्य पाण्यात सोडून द्यायचा आणि 2 नैवेद्य पाण्याच्या बाहेर ठेवायचे. हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करायची. तर
सकाळीच लवकर निघलो होतो तरी पण थोडस रुद्राचं खूप नाच चाललंय, मला सोडायचं. आमच्या मावशींनी पण नवीन देव केले.
मग दोन नाणे सोडाय.
अगरबत्ती बघ ना मूर्खा खाली.
दोन नाणे सोडा, दोन ठेवले घेतो.
हा एक दोन ठेवले ना, एक सोडायचा.
दोन सोडायचे बाई.
नाही नाही, दोन ठेवायचे आणि एक सोडायचा.
एक सोडायचा.
असं पाहिजे.
हा हा, सोड सोड पाण्यामध्ये सोड. आता यानंतर गडावरती चढायचंय. नवीन गडावरनं जुन्या गडावरती जायचं. तर इथलं सगळं पूजा वगैरे सगळी आवरली आता आणि आता जाणार आहोत गडावरती चढायला.
पाणी पहा, भरपूर पाणी आहे अजून पण.
ऊन पण खूप झालं, पाणी खूप आहे. पावसाळ्यात तर भरपूर पाणी असेल इथं.
हो, पूर्ण कड भरत असत.
तर आज रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी सुद्धा आहे इथं.
लाईनीला थांबलेला असताना इथं एक कुत्रा झोपलाय आणि सगळेजण त्याला भंडारा वाहतात. ते मला दाखवते.
किती दिवस झोपलाय का स्वाती येत नाही.
इथं आमची जोडी फुगडी खेळतीये.
तर मस्तपैकी दर्शन वगैरे झालंय आणि गड उतरतोय, कारण की आम्ही पासवर दर्शन घेतले त्याच्यामुळे लवकर झालं, नाहीतर मग आमच्या बरोबर जे लाईनीला उभं राहिले होते ते आज आणखी इथंच येत.
ते अजून इथंच आहेत, इथंच आहेत. ए ध्रुव काय चाललंय?
अरे अरे, अरे, या भाऊ.
काय झालं? खेळा खेळा फुगडी खेळा, सगळेजण फुगडी खेळते इथं, खेळा. हळूच ऐका ना.
तर देवाचं दर्शन झालंय आणि खाली उतरताना आता बानूचं मंदिर आहे, इथे दर्शन घेण्यासाठी आलो. मेंढर आहेत का हे सगळे?
हा, हे मेंढर आहे ना.
फक्त बानुबाई आणि बानुबाई.
बानुबाई समोर आहे. हे जुनं मंदिर आहे आपलं.
आमची मम्मी इथं ओटी भरती.
हा, मन कर पुढं. चल.
तर जेजुरीचं दर्शन झालंय आणि आता आलोय आम्ही लोणी धामणेला, जे की आहे आमचं कुलदैवत खंडोबाचं आहे.
दे मला.
तर तिथं आलोय. तर मस्तपैकी डोंगराच्या मध्ये हे मंदिर आहे.
हो, जेजुरून यायला जरा अंधारच पडला त्याच्यामुळे, आणि हे पण गरजेचंच होतं, हे केल्याशिवाय काहीच <laughs> विलाज नाही.
आणि हा, आणि आम्हाला एक मस्त अशी रस्त्याने गुड न्यूज सुद्धा मिळालेली आहे. तर आम्ही एक व्हिडिओ केलता, रील्स कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट केलता, तर त्यामध्ये आम्हाला पान शॉपचं, येस,
हो, पान शॉपचं कोलॅबरेशन केलं. व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल, शेअर केला होता.
काही काही जणांनी पाहिलंच असेल. तर त्यामध्ये आम्हाला फर्स्ट प्राइज मिळालेला आहे आणि या फर्स्ट प्राइजचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे उद्या. तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि हे आहे आमचं कुलदैवताचं मंदिर. सनसेटचा टायमिंग आहे. ध्रुवा काय ही स्वाती किती छान आहे बघ ना काय.
संगमरवरी दगडात वाटती मला, आहे की नाही?
बघ बरं कशात आहे,
हा, संगमरवरी दगडातच आहे.
है ना.
किती सुंदर आहे बघ.
थांब, तुझा एक फोटो घेते छान मी तिचा.